मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरातील सर्व वस्तू ठेवण्यासाठी योग्य दिशा आणि स्थान सांगण्यात आले आहे. योग्य वस्तू योग्य जागी आणि योग्य पद्धतीने ठेवली असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा येते असं म्हणतात. घरात योग्य दिशेला ठेवलेल्या वस्तू सुख समृद्धी वाढवतात. यासोबतच घरातून वास्तुदोष सुद्धा नष्ट करतात. तर दुसरीकडे वास्तूनुसार काही गोष्टी ठेवल्या नाहीत तर सकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि नकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरात वाढू लागतो. घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतात आणि व्यक्तीला अनेको समस्या जाणवू शकतात. वास्तुदोषामुळे धनहानी, आरोग्यसंबंधी समस्या, घरामध्ये भांडणे, त्याबद्दल अनेको तक्रारी लोकांकडून येत असतात. त्याचबरोबर घरातील लोकांचे मनसुद्धा शांत नसतील. मित्रांनो, घरामध्ये चप्पल ठेवण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. असे म्हटले जाते की जर घरात शूज आणि चप्पल उलटे पडून राहिले तर ते नकारात्मकतेला प्रोत्साहन देतात. यासोबत वास्तूमुळे दोषही निर्माण होतात. घरात शूज आणि चप्पल ठेवण्याच्या वास्तू नियमांबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार वापरलेले शूज उत्तर किंवा पूर्व दिशेला कधीही काढून ठेवू नयेत. या दिशेला देवी लक्ष्मीचा वास असल्यामुळे तिथे लक्ष्मी हानी होते, धनहानी होते आणि घरातली सकारात्मकता सुद्धा नष्ट होते. बाहेरून येताना नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे शूज आणि चप्पल दक्षिण किंवा पश्चिम दिशेलाच काढावे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य गेटवर बूट आणि चप्पल काढणे अशुभ मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजापासून लक्ष्मीचा वास असल्याचे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रात पायांना शनीचा कारक मानण्यात आले आहे, म्हणून अनेकदा शनी उपासनेत चपला दान करा असे सांगितले जाते. अशा चपला सुस्थितीत न ठेवता अस्ताव्यस्त ठेवलेल्या असतील तर तुम्ही अकारण शनिदोष ओढवून घ्याल. शनीच्या अवकृपेने घरातील कुटुंबातील सुखशांती भंग पावते आणि शूज आणि चप्पल उलटे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. म्हणून आपल्या दाराबाहेरील चप्पल नीट आणि सुलटच ठेवावेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.